शेतकऱ्यांसाठी आली गुड न्यूज, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई झाली जमा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्ती पावसाळा खंड या यामुळे खरीप हंगाम दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये पिकांचे नुकसान झाले आहे. या नुकसान भरपाई पोटी दोन लाख साठ हजार रुपये तीनशे एकाहत्तर शेतकऱ्यांना एकशे चौदा कोटी सात लाखाचा पीक विमा परतावा मंजूर झाला आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच रक्कम वर्ग केली जाणार आहे. माहिती कृषी विभागाने दिली. जिल्ह्यातील बहुतांश शेती ओलिताखाली आली आहे. मात्र निसर्गाच्या लहरीपणाचा फटका शेतकऱ्यांना बसतो. अतिवृष्टी, पावसाचा खंड यामुळे पिकाचे नुकसान झाले तर शेतकऱ्यांना त्याची भरपाई मिळावी यासाठी राज्य शासनाने एक रुपया भरून पीक विमा योजना सुरू केली आहे. या पंतप्रधान पीक विमा योजनेत खरीप हंगाम दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये तीन लाख सत्याहत्तर हजार आठशे चौवेचाळीस शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.